देवा,
या विश्वाचं नियमन करण्याचं कार्य तुमच्याकडे दिलंय.
होय
लक्ष चौऱ्याऐंशी जीवयोनी, एकवीस लक्ष स्वेदज, अंडज, जारज आणि उद्भिज, अर्थात या चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनींचं प्राणहरणाचं कार्य तुमच्याकडे सुपूर्द केलेलं आहे.
सत्य आहे देवा.
असं असताना आपण जर अहंकार मनात धरला असेल तर अखिल प्राणीमात्रांनी काय करावं? देवतत्वाला जडत्व येता कामा नये, त्याला अहंकार येता कामा नये, म्हणून हे आम्हाला कृत्य करावं लागलं. पण सर्वप्रथम वैष्णवाचे पंचप्राण त्याच्या देहात जाऊ दे.
जशी आज्ञा देवा. यावेळी मला यमपाशा लागता लागता पुन्हा त्याच्या देहात
नारायण नारायण हरी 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 ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, हरी ओम नमो नारायण, हरी ओम नमो नारायण, ओम नमो नारायण, हरी ओम नमो नारायण, नारायण नारायण हरी हरी नारायण नारायण.
अखंड तुरे मन हीच सौभाग्यवती भव, सौभाग्यवती भव, जीवेत शरदः शतम.
धन्य धन्य झालो, धन्य धन्य झालो भगवंता, धन्य.
हे वैष्णव, मन संभ्रमित झालं असेल, शिवाय पत्नीच्याही मनात शंका निर्माण झाली असेल.
हा अगदी
जीवनाची आयुष्याची दोरी केवळ तुटली होती, देहातील पंचप्राण निघून गेले असताना पुनर्जीवित कसे काय झाला?
होय भगवंता.
हे रमा, वैष्णव, आपल्या आयुष्याचं हरण, पंचप्राणांचं हरण यमधर्माने केलं होतं. मृत्यूची देवता, ज्या मृत्यू देवतेचं दर्शन या विश्वात कुणालाही होत नाही, पण प्रत्यक्ष तुला होते, अर्थात तू भाग्यवंत आहे म्हणून त्यांच्या चरणाशी नत हो.
कल्याण.
नारद, केवळ तुझा अवमान केवळ यमधर्मानं केला म्हणून तू प्रतिज्ञा केलीस, पण या विश्वात यमधर्माला धर्म ही संज्ञा दिलेली आहे.
हा, हो, बरोबर.
धर्मो रक्षती रक्षतः, या विश्वात तो अधर्म कधी करणार नाही आणि त्यानंही वैष्णवाचे प्राण केले, हरण केले, या मागही अधर्म नव्हता.
मग
याला कारण याच वैष्णवाच्या जीवनात आड मृत्यू होता आणि तो आड मृत्यू टळणं गरजेचं होतं.
आज मृत्यू
या विश्वात प्रत्येकाच्या ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीच्या ठिकाणी आड मृत्यू असतो, पण आड मृत्यू जरी असला तरी तो टळविण्यासाठी अनेक मार्ग आहे, पण त्यात सर्वात श्रेष्ठ मार्ग कुठला असेल तर भक्ती होय. भक्तीशिवाय मुक्ती नाही. जरी प्राक्तनाच्या गाठी न चुकती कुणासाठी असलं तरी प्राक्तनावर मात या विश्वात कसं काय होऊ शकतं? कारण नियती ही स्त्री आहे आणि नियतीवर नियंत्रण हे प्रत्यक्ष भगवंताचं अर्थात पुरुषाचं आहे. नियतीला दिलेला नियम जरी मोडू शकलो नाही तरी प्राक्तनावर मात करण्याचा अधिकार मानवांना भक्तीशिवाय प्राप्त होणार नाही. आणि तीच भक्ती वैष्णवांना आपल्या हृदयाच्या गाभारी या नारायणाच्या नामस्मरणानं धरिली आणि म्हणून त्याचा आडमृत्यू या क्षणी दूर झाला. वैष्णव, सुखस्यानंतरम दुःख, दुःखस्यानंतरम सुखः, न नित्यम लभते सुखा न नित्यम लभते दुःखा. सुख आणि दुःख हे चक्राकार गतीनं फिरत राहणार. हाच तर मानवी जीवनाचा आदर्श आहे. सुख आलं म्हणून हुरळून जाऊ नये आणि दुःख आलं म्हणून खचून जाऊ नये. पण तू केलेल्या भक्तीच्या योगे करून अखिल विश्वात या देवतत्वाची महती सुद्धा राहणार ती कशी काय? तर तू तुझं नाव वैष्णव आणि या वैकुंठीच्या नारायणाचा प्रत्येक या विश्वातील भक्त या पुढे ओळखणार जाणार तो विष्णूचा भक्त, वैकुंठीच्या नारायणाचा भक्त म्हणून वैष्णव भक्त म्हणून ओळखला जाणार, वैष्णव भक्त म्हणून ओळखला जाणार, वैष्णव भक्त.
देवा, माझं कर्तव्य मला हाक देते.
मना लाग तुझा ध्यास सर्वा.